असे पंप करून ठेवलेले आहेत. खूप लहान आहे, I know. आणि मग अशीच मला थोडंसं इमोशनल व्हायला झालं होतं. बापरे, हो, घेते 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 घेते.
काय करते ती काय करते असं करायचं नाही.
नाही, आता श्वेता आहे, श्वेताला दाखव बरं. पण आता तयार झाली आहे मी, चला मी जाते. आणि बाळ झोपलंय. I hope लवकर होईल सीन आणि मी लवकर पटकन फ्री होईन. आणि ये सांभाळा प्लीज प्लीज.
कठीण असेल तरी आपण कन्व्हिक्शननी करूया, फुल ऑन कन्व्हिक्शननी करूया.
हा सर. हा सर, मी 4 दिवस तेच शिकून आले सर.
Hello, good morning. आता मी दबक्या आवाजातच बोलणार आहे, कारण की आत्ता झालेत सकाळचे 6. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. हो, आज माझा पहिला दिवस आहे प्रेग्नन्सीच्या लीव्हनंतर, मॅटर्निटी लीव्हनंतर कामावर जॉईन होण्याचा. तर मी आज काय काय करणार आहे, कशी जॉईन होणार आहे, कसं शूटिंग करणार आहे, याचा हा पूर्ण ब्लॉग आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि मी सुरुवात कशापासून करते तर स्वयंपाक. आजचा मेन्यू आहे पोहे, याच्यामध्ये मसूर आहे, पोळ्या दिसतात का? हां, पोळ्यांचं पीठ आणि काय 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 गोष्टी चालू आहेत माझ्या. वृंदा झोपलेली आहे आतमध्ये शांत. मी आधी स्वयंपाक करून घेणार आहे, मग मी तिला उठवणार आहे, तिची अंघोळ, माझी अंघोळ, मग मी तिच्या फीडिंगसाठी काय करते किंवा मी शूटिंग कसं मॅनेज करणार आहे, ह्याचा हा सगळा ब्लॉग असणार आहे. त्यामुळे पूर्ण ब्लॉग बघा. तर मगाशी मी दाखवलं होतं किती वाजले होते ते, तर आत्ता वाजलेत 8:30 आणि आता फायनली निघायची तयारी सुरू करते मी. तर स्वयंपाक पूर्ण माझा झालेला आहे, भांडी घासून झालेली आहे. आता मी डबा भरणार आहे. हां, आणि मी मगाशी तुम्हाला म्हणाले मी काय तिची सोय करणार आहे फीडिंगची, तर मी आत्ता पंप करून ठेवलेलं आहे एवढं दूध आणि माझ्याकडे अख्खं पंपचं किट मी घेऊन ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे एक आहे, दाखवते तुम्हाला या. तर मी असे पंप करून ठेवलेले आहेत, असे 2-3 मी आता घेऊन जाणार आणि तिथे मला वेळ मिळाला की मी तिला फीड करणारच आहे. त्यामुळे तिच्या भुकेची सोय आहे. खूप लहान आहे, I know. आणि मग अशीच मला थोडंसं इमोशनल व्हायला झालं होतं, म्हणून मी 2 तासात काही रेकॉर्ड नाही केलं, कारण की तिला सोडून मी आता पहिल्यांदा असं कामावर जाणार आहे आणि थोडासा त्रास होतोय, लोकांना वाटेल की किती निर्दयी आहे, डायरेक्ट कामावर जाते, पण मला भाग आहे काम करणं आणि त्यामुळे आणि मला करायचं आहे, मला करायचं आहे. असं हे नाही आहे की यांना केलंच पाहिजे वगैरे, पण मला करायचं आहे काम आणि ॲक्टिव्ह राहायचं आहे आणि तिलाही दिसलं पाहिजे, तिलाही काहीतरी मी तिच्यासाठी काही गोल्स सेट करणार आहेत, त्यामधला हा एक गोल आहे, त्यामुळे मला हे करायचं आहे. आणि ती होती ॲडजस्ट. आता मी तिला फीड केलं आहे, आंघोळ मगाशी घालून मॉलिश सगळं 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 करून रेडी आहे. तिचे कपडे पण मी वाळत घातलेत, घर अख्खं आवरलं आहे. आता इमोशनल गोष्टी बास I hope. आणि आता मी डबा भरते, बहुतेक ती उठली आहे, पाळणा हलतोय, ती उठलेली आहे, त्यामुळे मी पटकन डबा भरते, तिला घेऊन बसते, म्हणजे आम्हाला अर्धा तासात निघायचं आहे. निघतानाचं पण मी दाखवते तुम्हाला काय करतोय ते. ओके, लिली मन्याचं फूड आहे का? आहे आहे
नाही आहे, तिने सांगितलं ना.
आहे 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 लिली मन्याचं फूड आहे. वृंदा ला घेतलंय, हा तिची बॅग, चादर, खूप सामान घेऊन आम्ही निघालेलो आहोत. ये लाईट चालू ठेव.
लाईट चालू ठेव, लाईट चालू ठेव.
Oh sorry.
ए हा, ती डब्याची बॅग आहे, डब्याची बॅग, ब्लॅक बॅग. आएंगे आएंगे. हो ग,
चालू होईल का आपल्या?
बापरे, ये याच पुढे पुढे पुढे.
लाव ना तर याला.
वराड निघालं, वराड निघालं शूटिंगला, शून्य दाबत.
शून्य दाबलंय का?
अरे आणि तिला त्रास होतोय. हो नाही, हो हे नाही आहे, कम्फर्टेबलच आहे, थांब.
वृंदा, वृंदा, झालं झालं झालं. थोडं रडते ती.
हो बापरे, हो घेते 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 घेते. हा ऐक, हो काढते काढते. हा नाही नाही नाही.
टोपी पण नाही तिला, अजून रडायला येतं.
टोपलं. हा चल, टोपलं नाही आवडत ना.
नाही आवडत तिला.
चला चला.
शेतात तिथं आणलाय फक्त.
आहो, नाही माझा हात बाय.
ते दाब.
चला सगळं एकत्र अंगावर येतं ना, तिला झालं. आता चिन्मय गाडी चालव, मी शेजारी बसते. दीदी या साईडने एक बघा आणि कार सीट आपण मागे ठेवूया. ठीक आहे, चला मग जाऊया शूटिंगला. ये <laughs> आई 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 ग, झालं, गाई आली आहे वृंदाला.
Let's go, let's go. चला. ती झोप आली आहे सकाळी इतक्या लवकर उठल्यामुळे आणि तिला एका साईडला मी फीड पण करतेय. आणि ट्रॅफिक लागलेलं आहे, पाऊस पडतोय, असं सगळंच चाललंय एका वेळेस. मला आता टेन्शन आलंय खूप दिवसानंतर परत मी वृंदा हा तर परत जॉईन व्हायचंय, तर मेकअप, कपडे याचा पण ट्रायल व्हायचं आहे. आणि 9:30चा कॉल टाईम आहे, मी 10पर्यंत येणार असं सांगितलेलं आहे. पण तिथे गेल्या गेल्या सगळे तुटून पडणार, तर हिला सेटल करायचंय मला ते सगळं. तर आज खूप खूप गोष्टी घडतील. आज जरा शांत राहायचंय मला. खाऊन निघालेले आहे, पोहे खाल्लेले आहेत, त्याच्यानंतर मिल्कशेक पण प्यायलेला आहे मी आणि डबा पण घेतलेला आहे. त्यामुळे मध्ये काही वाटलं तर दादांकडून कॉफी वगैरे घेईन आणि बघू कसं करतायत. आता तर इतकं भयानक ट्रॅफिक आहे, दाखवतात ना ट्रॅफिक. सिग्नलला थांबलोय आम्ही कधीचे आणि मी पॅनिक होतीये. ये सिग्नल सुटला, सिग्नल सुटला. आणि अशा प्रकारे एंटर करत आहोत. वृंदा झोपलीये. हाय ग, मला झोप आली आहे थोडीशी, पण आता मस्त सीन करायला लागणार आहे, मिळणार आहे, लागणार काय मिळणार आहे. सो ये हाय हाय, थांब थांब, मी हात नाही लावू शकत बाळांनो.
हॅलो.
माझी जग्गू जुली, जग्गू जुली असतातच आणि ही पण आहे आता. चला पटपट जाऊया. क्लीन आहे रूम. तर आता मी माझं सामान ठेवते आणि वृंदाला घेऊन येते आणि मेकअप सुरू करते. मग बघा कशी तयार होते मी. आता हिला घेऊन तारांबळ माझी. त्या बघ ना, जुली तर म्हणजे ऐकतच नाही. हा हा. या आणि दरवाजा लावा म्हणजे डास नाही येणार. हा हो, या.
अंगावर टाकतो.
आणि कमी नाही होणार ते.
तिचं बास्केट ऑर्डर केलंय मी छान असं, पण ते आता आज येणं एक्सपेक्टेड आहे, म्हणून आता आज कार सीटमध्ये व्यवस्थित ती झोपते छान, त्यामुळे मी पटकन तयार होते. आज बहुतेक फॅमिलीचे सीन नाही आहेत, दोन दोन तीन तीन आर्टिस्टचे सीन आहेत, त्यामुळे बघू. हा उघड ना, कोण आहे? हॅलो.
नाश्ता आणू?
नाही माझं झालंय. एक इडली, इडली आहे ना,
इडली आपण मेदूवडा.
इडली मेदूवडा कोणाला?
नाही, मला नको.
नाही, आम्ही खाऊन आलो.
चहा द्या, चहा.
हो हो, चालेल.
चहा द्या मला, कॉफी. ए बाबू बाबा आमचे, हॅलो. हो, एका बाळाला घेऊन आले आता. अरे बापरे, क्लचर नाही
पोनी आहे माझ्याकडे.
दे. असं आता एक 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 गोष्टी आठवून आता जर लवकर पॅकअप झालं, कारण की आज बहुतेक लवकर होईल, तर मग जाऊन घेऊनच येते मी. हे मला
परत दे हा.
हो दीदी म्हणते परत दे.
हे मला शोधत बसायला.
दीदी डोहाळे जेवणाला नव्हती आली, त्यामुळे आम्ही इथेच तयार झालेलो.
हो का?
इथे छान सरप्राईज दिलं होतं मला सगळ्यांनी.
आणि ती काय करते, ती काय करते असं करायचं नाही.
नाही आता श्वेता आहे, श्वेताला दाखव बरं. हा आमचा आता मेन माणूस आहे, तो बघणार आहे, तर मी काम करू शकेन, त्यामुळे श्वेता बघेल. त्याच्यामध्ये श्वेता तू बॅग उघडून बघ काय काय सामान, कसं कसं सामान.
हा, तू आहे ना, आणि रेडी ठेवायचं सगळं हाताशी.
हो.
ती रडा.
एकच बॅग आहे ना चालू बंद.
हा.
चालू बंद. हे औषधं वगैरे दिलेत तिला ना?
हो हो हो. नाही हे द्यायचं ना, विटॅमिन डी द्यायचं तिला.
दुपारी कोणतं द्यायचं? ते दुपारी द्यायचं ना?
हा ते दुपारी 12 नंतर द्यायचं. आत्ताची सकाळची सगळी झालेली आहे. रडायला लागली कीच औषध तुला सांगते, कॉलिकेट द्यायचं.
हम्म.
आणि आत्ता बाकी काहीच नाही आहे, बाकी तसं काहीच द्यायचं नाही आहे.
पाणी टाकूनच रेडी ठेवायचं, पटकन गरम लवकर होईल.
हां पाणी, हां ते गरम लगेच होतं, 1 मिनिटात होतं गरम. तू कर. इथे लाव.
खालचं बंद.
हां ठीक. आता जिथे हे येणार, बबल्स येणार, ते झालं की ती बॅग याच्यामध्ये
बंद करून ठेवू ना बॅग?
हां बंद करूनच बॉईल याच्या.
ते हेच दाबायचं बटन.
हां <laughs> आता अजून कॉस्ट्युम रेड माय कॉस्ट्युम झाला फायनल आणि तो येतोय, पण मला स्क्रिप्ट आलेली आहे. आणि आता एव्हाना हा व्हिडिओ मी खूप उशिरा टाकणार आहे, कारण की माझी एंट्री आणि हे सगळे सीन टेलिकास्ट झाल्यानंतर मी हा व्लॉग टाकणार आहे, त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल काय आलंय लिहून याच्यामध्ये. पण माझा आणि प्रियाचा सीन आहे, ते दोन सीन आहेत ते आम्ही करणार आहोत. आज पहिला दिवस आहे त्यामुळे थोडंसं ईज, आणि दोन सीन आहेत तर ते पटकन पण होतील आणि आम्ही पटकन पण घरी जाऊ शकू. त्यामुळे खूप अजून ॲडजस्ट व्हायला आम्हाला वेळ मिळेल आणि मला चेक करायला पण की रूम तयार झालाय नाही झालाय त्याला पण थोडा वेळ मिळेल. पण एक 3 पानी सीन आलाय आणि एक एक पानी सीन आहे, त्यामुळे पटकन व्हायला हरकत नाही. आता कसा शूट करतायत मला माहीत नाही आहे, पण मस्त आहे, काहीतरी नवीन ट्रॅक आहे आणि माझी एंट्री कमाल आहे. खूप निम्मी लोकं म्हणतात की नकोच येऊ सस्मिता, परत काही गरज नाही आहे तुझी, आणि काही काही खूप गोड लोकं आहेत ती मला म्हणतात की प्लीज कधी येणार आहे सांग. तर फायनली मी येते आणि मला काम करायला मजा येते कारण की मी फायनली मेकअप लावला आहे चेहऱ्याला. आणि जे सकाळी मला रडू येत होतं त्यातलं थोडंसं आता 20% वाटतंय आणि 80% I am happy की मला दोनच सीन करायचे आणि घरी जायचं. त्यामुळे ओके, माझ्या आवाजामुळे वृंदा उठतीये, त्यामुळे मी आत्ता शांत होते आणि रेडी झाल्यावर आपण बाहेर उरलेला ब्लॉग करूया. टडा, अस्मिता तयार झालेली आहे. आता तिचा कोणता कलर तुम्हाला दिसला असणार आहे, तर मी काय वेगळं सांगू, पण आता तयार झाली आहे मी. चला मी जाते आणि बाळ झोपलंय. I hope लवकर होईल सीन आणि मी लवकर पटकन फ्री होईन. आणि ये सांभाळा प्लीज प्लीज. <laughs> चलो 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 चलो, आता मी जाते पटकन सीन करते आणि कसं वाटतंय ते तुम्हाला सांगते. हो ना, हॅलो,
जुने सीन आहे ना शेवटचे, शेवटचे दोन सीन नाही तर सुरुवातीचा पहिला सीन.
हा ठीक आहे ठीक आहे. हा हो ना, आता ते त्या ट्रॅकसाठी तर आता मी प्रॉपर आहे.
मस्त दिसतेय साडी, कडक. आता मी तेच म्हटलं, आता तुला खोटं पोट लावायला लागणार आहे. एक ओरिजिनल झालं, आता एक वेगळं.
आता एक वेगळं ठीक आहे, पण मजा खरा खरा आता एक्सपिरियन्स मला दाखवता येईल.
हा
तेव्हा तो होता ना की काय बाबा आता कसं. हा ये चला, हो आज ब्लॉग आहे आजचा.
हा पण आहे का तुला हे करते ना, ती फिट आहे जास्त चिन्मय तुझ्यापेक्षा.
मग
साधारणपणे बाळाला जन्म तू दिले का तिने दिले कळत नाहीये.
माझी डिलिव्हरी झाली नाही ना, तिची झाली.
झाली त्याच्यामध्ये आहे पोटात बाळ.
माझी अडकून राहिली.
अरे बाळ नाही, वॉटर रिटेन्शन त्यामुळे.
चला एकदा वाचूया.
कडक आज तू हे का ड्युटीवर आहे?
काम करा.
हा आज तर थोड्या वेळासाठी ब्लॉग त्याचं म्हणणं आहे करच,
अरे जाईन थोडं.
हा
कारण की हे आहे तर नवीन एक्सपिरियन्स वगैरे, तर त्याच्यासाठी कर म्हटलं ओके. तर त्याचा अट्टाहास आहे की करायला पाहिजे आणि आपले म्हणजे कमी आहेत सीन, त्यामुळे मग
हा, माझे आहेत मी तर अश्विन सोबत.
अच्छा मग माझे दोनच आहेत काय.
हेच आहेत ना लवकर.
हा मग <laughs> तेच म्हटलं, बोनी अशी झाली आहे की कन्व्हिनियन्स.
करेक्ट करेक्ट आहे.
हा त्यामुळे दीदी पण आली आहे.
सही आहे सही आहे. हलकी आहे.
हा ते बसलेत आता खाली, बघू आता आपलं कसं होतंय. पण छान आहे सीन, आपल्या पहिल्या फ्लेवर सारखाच आहे.
हा एवढंच आहे, तेवढंच आहे.
बघू
प्रिया.
आधीच सांगितलं त्यांनी सीन वाचलं तुम्ही दोघींनी?
हो, आधीच सांगितलं. नाही, आता वाच
नाही, आता पहिलं.
नुसतं सांगितलंय का?
सुरुवात करूया. हां.
एकदा सीन वाचला.
हां.
ते तिथे काय घडलं ना, तिथे इथे कनेक्ट होईल ते.
अच्छा.
सीन वाचून घे पूर्ण, तुला अंदाज येईल.
प्रेग्नंट आहे आणि हे मी तेच विचारत होते, किती टाइम स्पेंड केला, 2 महिने, 3 महिने असं काही?
बऱ्यापैकी काळ गेलाय, 4-5 महिने तरी गेले.
हा, मग मी 2 महिने प्रेग्नंट असेल.
असेल असेल दोन्ही आपण. हां, ती येते ना तो सीन वाच.
हम्म. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात, सायली, अश्विन, पूर्ण.
कशी आयडिया?
एकदम मस्त, एकदम मस्त.
काहीच कन्व्हिक्शन नाही.
मस्त मस्त.
बरं, त्यांनी नसेल तरी आपण कन्व्हिक्शननी करूया,
हे मस्त मस्त काय करते? हा हा सर.
हा.
फुल ऑन कन्व्हिक्शननी करूया.
हा सर, मी 4 दिवस तेच शिकून आले सर. शपथ.
4 दिवस आणि ती घातली.
मला प्रियाने दिलं welcome म्हणून आणि आता हे आम्ही सगळे शेअर करू. मस्त. मला बॉर्नविल तर खूप आवडतं, खूप खूप खूप. घरी मागवतच असते आणि तिला बरोबर माहिती आहे, कारण की आम्ही एकत्र भरपूर. रेडी? आले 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 आले, परत बोलवले. हे इथे ठेवते आणि मी आलेच पटकन. सो त्या ब्लॉगचा एंड मला प्रॉपर करता आला नाही, कारण खूप घाई झाली होती आणि शूट लवकर संपलं. त्या एक्साइटमेंटमध्ये मी प्रॉपर सगळं विसरून गेले की शेवटची लिंक शूट केली पाहिजे. पण तो 2 जूनला मी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो मी आज टाकते आहे. आज मी आता लिटरली आज मी संध्याकाळी 6 वाजता हा व्हिडिओ पोस्ट करते आहे. पण मी त्याचा एंडच शूट केला नव्हता, पण मला हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होती पूर्ण प्रॉपर जर्नी, तर म्हणून मी हा ब्लॉग टाकते आहे. कसा वाटला ब्लॉग मला नक्की सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. मला माहिती आहे एक महिन्यानंतर, एक दीड महिन्यानंतर, दीड नाही, एक महिन्याच्या वर झालेला आहे आणि मग मी पोस्ट करते. पण आता मी डेली ब्लॉग पण सुरू केलेले आहेत. आता मी हळूहळू प्रॉपर रुटीनला येते आहे आणि सुरू करणार आहे मी प्रॉपर यूट्यूब माझी जर्नी आहे ती, कारण की आता माझ्या हातात बऱ्यापैकी गोष्टी आलेल्या आहेत. वृंदा पण 3 महिन्याच्या वर, म्हणजे आता 15 तारखेला 4 महिन्याची होईल, तर मला सगळं थोडं थोडं का होईना जमतंय, शूटिंग करता येतंय, असं सगळं करता येतंय. तर हे पण सुरू करूया म्हणून मी ब्लॉग सुरू करणार आहे, मोठे व्हिडिओज पण सुरू करणार आहे. तर ही जर्नी माझ्याबरोबर तुम्ही पण शेअर करा आणि मला नक्की सांगा कशी वाटते.